चंदगड पोलीस ठाण्यात काम करणाऱ्या रितेश डहाळे यांनी आंतरजिल्हा बदलीसाठी पोलीस अधीक्षक कार्यालयात अर्ज केला होता. त्याला मंजुरी मिळूनही पोलीस अधीक्षक कार्यालयातील मुख्य क्लार्क संतोष पानकरनं बदलीचा आदेश काढण्यासाठी पैशाची मागणी केली होती. त्यासाठी शहर वाहतूक नियंत्रण शाखेतील धनश्री जगताप या मध्यस्थ होत्या. बदलीसाठी डहाळेकडून तीस हजार रुपये लाच घेणाऱ्या धनश्री जगतापचा शाहूपुरी पोलिसांकडून शोध सुरू आहे. तर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून दोघांवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. त्यानंतर पानकरला सुद्धा अटक झाली. पोलीसच पोलिसांकडून पैसे उकळत असल्याचं यातून सिद्ध झालं.
पोलीस अधीक्षक कार्यालयातील आस्थापना विभागातील काही कर्मचाऱ्यांच्या अर्थपूर्ण घडामोडींची वारंवार चर्चा होत असते, ते आज सिद्ध झालंय. चंदगडमध्ये पोलीस शिपाई म्हणून काम करणाऱ्या रितेश मनोहर डहाळे यांनी वडील आजारी असल्यामुळं आपली नाशिकला बदली करावी असा आंतरजिल्हा बदलीसाठी काही दिवसांपूर्वी अर्ज केला होता. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी आस्थापना विभागाकडून आलेल्या त्या अर्जाला विचारपूर्वक मान्यता दिली. पण पोलीस मुख्यालयातील मुख्य लिपिक संतोष पानकरनं मुद्दाम हा अर्ज मागे ठेवला आणि पोलीस शिपाई रितेश डहाळेकडं पैशांची मागणी केली. त्यासाठी शहर वाहतूक नियंत्रण शाखेत कार्यरत असणाऱ्या धनश्री जगताप यांच्याकडे मध्यस्थीची जबाबदारी देण्यात आली. तिनं पोलीस शिपाई रितेश डहाळेकडून ऑनलाईन तीस हजार रुपये स्वीकारले. त्यातील वीस हजार रुपये संतोष पानकरकडे पाठवले. याबाबत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांना माहिती मिळाली. त्यांनी संतोष पानकरला बोलावून सविस्तर चौकशी केल्यानंतर त्याचं बिंग फुटलं. त्यानंतर पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी शाहूपुरीचे निरीक्षक संतोष डोके यांना बोलावून संतोष पानकरवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. शुक्रवारी रात्रीच शाहूपुरी पोलिसांनी संतोष पानकरला अटक केली. दरम्यान लाच प्रकरणात मध्यस्थी करणाऱ्या महिला पोलीस कॉन्स्टेबल धनश्री जगतापवर कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. अशा पद्धतीनं बदलीसाठी किंवा इतर कार्यालयीन कामासाठी कुणी पैसे घेतले असतील तर त्याचीही चौकशी केली जाईल, असं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सांगितलंय. मात्र पोलिसांनी पोलिसांकडूनच लाच घेतल्याचा हा प्रकार म्हणजे कुंपणच शेत खातंय असं म्हणावं लागेल.